लाडकी बहीण योजना सर्वात मोठी खुशखबर आलेली आहे. अखेर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार यांचा सर्वात मोठा निर्णय पाहायला मिळत आहे. थेट आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती लाभ जे आहे ते आता देण्यास सुरू झालेला आहे. म्हणजेच की काही लाडक्या बहिणींना आता दोन हजार शंभर रुपये तर काहींना तीन हजार रुपये तर एक हजार पाचशे ऐवजी रक्कम वाढ आपल्याला पाहायला देखील मिळत आहे. आता कोणत्या जिल्ह्यात वाटप सुरू आहे व अजून नवीन जिल्ह्यामध्ये लवकरच वाटप होणार आहे ती अपडेट पाहणार आहोत. त्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, कारण की जी अपडेट आहे ती सविस्तर या व्हिडिओमध्ये सांगितली जाईल. तुम्हाला इतर व्हिडिओ देखील जास्त पाहण्याची गरज पडणार नाहीये. एकच व्हिडिओ तुम्हाला फक्त शेवटपर्यंत पाहायचा आहे व चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट पाहायला मिळत नाहीत. जसं की अचानकपणे देवेंद्र फडणवीस यांच्याकडून काही निर्णय होतो, काही बदल झालेत की नाही, काही अपडेट जे येत असतात लाडक्या बहिणी संदर्भात ते अपडेट जे आहे ते आपण या चॅनलवरती देण्याचा प्रयत्न करतो. त्यासाठी फक्त तुम्हाला news network two point zero या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचे आहे. तर चला पाहूयात आता काय आहे ती अपडेट. आता सध्या जर पाहायला गेलं तर लाडक्या बहिणींनी महायुती सरकारला जे आहे ते साथ दिलेली आहे, भरभरून मतदान रूपी आशीर्वाद दिल्याचं देखील पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर महायुती ही जी आहे ती मोठ्या लीडने विजयी देखील झाल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला आता विजयामुळेच जे आहे ते सरकारकडून देखील मोठी भेट लाडक्या बहिणींना पाहायला मिळत आहे. काहींना दोन हजार शंभर रुपयांची तर काहींच्या खात्यावरती तीन हजार रुपये देखील आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आतापर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सात हजार पाचशे रुपयांपर्यंतची रक्कम जमा करण्यात आलेली आहे. तुमच्या खात्यामध्ये आतापर्यंत किती रुपये जमा झालेले आहेत ते देखील कमेंट करून कळवा व आता व्हिडिओ जे आहे ते शेवटपर्यंत पहा, कारण की आता महत्त्वाचे अपडेट पाहणार आहोत. तुम्हाला दोन कागदपत्रे देखील लागणार आहेत, नाहीतर तुम्हाला लाभ देखील मिळायचा नाहीये. त्यासाठी ही व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. सध्या जर पाहायला गेलं तर आता दहा ते पंधरा जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचे वाटप देखील पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रातील महिलांसाठी आर्थिक पाठबळ ठरली आहे. तसेच या योजनेद्वारे जे आहे ती सरकार पात्र महिलांच्या आधार लिंक बँक खात्यावर दर महिन्याला एक हजार पाचशेची थेट आर्थिक मदत डीबीटीद्वारे देत असल्याचं पाहायला मिळत आहे. प्रणालीद्वारे जमा करते. तसेच दिवाळीपूर्वी चौथा आणि पाचवा हप्ता जे आहे ती एकत्रितपणे जमा करण्यात आलेला होता. त्यामुळे लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळालेला होता. बहुतांश दोन कोटींहून अधिक महिलांच्या खात्यात रक्कम आलेली होती. तर आता देखील या सर्व महिलांच्या खात्यात सरसकट जे आहे ती दोन हजार शंभर रुपयांची मदत पाहायला मिळणार आहे. पुढील काही तासातच काहींना मदत मिळणार आहे तर काहींना थोडा टाइम देखील लागू शकतो. आपण जे आहे ते त्याबाबत अपडेट पाहत आहोत. सध्या जर पाहायला गेलं तर आता दिवाळीपूर्वी तर दिलासा भेटलेला आहे, मात्र आता देखील पुन्हा एकदा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. बहुतांशी महिलांच्या खात्यावरती आता हप्ता जमा होणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर मिळालेल्या माहितीनुसार महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. देवेंद्र फडणवीस यांनी काय सांगितलेलं आहे, तसेच उपमुख्यमंत्री जे आहे ते अजित पवार तसेच एकनाथ शिंदे यांनी काय माहिती दिलेली आहे ती आता पाहूयात. कोणत्या महिलांना एक हजार पाचशे भेटणार आहेत, कोणत्या महिलांना दोन हजार शंभर भेटणार आहेत, कोणत्या महिलांना तीन हजार रुपये भेटणार आहेत, त्याबाबतची अपडेट आहे. मिळालेल्या माहितीनुसार सरकारच्या वतीने योजनेची अंमलबजावणी गतिमान करण्यात आलेली आहे. म्हणजे अंमलबजावणी आता गतिमान सुरू झालेली असून येत्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सहावा हप्ता वितरित करण्याची तारीख निश्चित होईल. आता पुन्हा एकदा बघा, सहावा हप्ता कधी येणार आहे. येत्या मंत्रिमंडळाची जी बैठक आहे आता लवकरच आहे, म्हणजे जास्त टाइम देखील नाहीये, काही तासच म्हणावं लागेल. येत्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत सहावा हप्ता वितरित करण्याची तारीख निश्चित होऊ शकते. तारीख निश्चित होताच आणि या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत लाडक्या बहिणींना वाटप जे आहे ते पाहायला मिळू शकते. सध्या जर पाहायला गेलं तर या लाडकी बहीण योजनेची वाटप टप्प्याटप्प्याने पाहायला मिळेल. आज दहा जिल्ह्यात, उद्या पाच जिल्ह्यात, उद्या पंधरा जिल्ह्यात अशा प्रकारची स्थिती देखील पाहायला मिळेल. म्हणजे एकदमच येणार नाहीये, टप्प्याटप्प्याने लाडक्या बहिणींच्या खात्यात दोन हजार शंभर रुपये तर काहींना तीन हजार रुपये देखील मिळणार आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर आता सहावा हप्ता वितरित करण्यात येईल. जर पडताळणी प्रक्रियेस विलंब झाला तर पुढच्या महिन्यात चौदा जानेवारीपर्यंत सहावा हप्ता वितरित केला जाईल अशी देखील माहिती मिळत आहे. त्यातली त्यात आता कुणाला मिळणार नाही पुढचा हप्ता ते देखील बघा. तुम्ही जर यामध्ये अपात्र असाल तर तुम्हाला हे करणे देखील गरजेचे राहील, कारण की बदल देखील नवीन पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका निवेदनात योजनेतील पात्रतेच्या निकषावर पुनरावलोकन करण्याचे संकेत दिलेले आहेत. योजनेचा लाभ अशा काही महिलांना मिळाला आहे ज्या योजनेच्या ठरलेल्या निकषामध्ये बसत नाहीयेत, त्यासाठी पडताळणी करून अपात्र महिलांना लाभार्थी यादीतून वगळले जाईल असं देखील सांगण्यात येत आहे. म्हणजेच की ज्यांनी निकषामध्ये न बसता जे आहे ते अर्ज केलेला होता त्यांना लाभ भेटलेला होता, त्यांना लाभ भेटणार नाहीये. ज्या महिला पात्र आहेत त्यांना भेटणार आहे असं देखील सांगण्यात येत आहे. निकषामध्ये ज्या महिला बसतात त्यांच्या खात्यावरती लवकरच रक्कम देखील जमा होणार असल्याची माहिती मिळत आहे. यामुळे काही ना काही दिलासा मिळू शकतो. तसेच अपात्रतेची कारणं काय आहेत ते जर पाहायला गेलं तर योजनेचे निकष पूर्ण न करणाऱ्या अर्जदार महिलांना लाभ मिळणार नाहीये. आर्थिक स्थिती योजनेच्या मर्यादेपेक्षा अधिक असल्यास देखील या महिलांना लाभ भेटणार नाहीये असं देखील सांगण्यात येत आहे. जर आता काही नवीन अपडेट आली, काही बदल झाले तर लवकरच या चॅनलवरती कळवले जातील. त्यासाठी व्हिडिओ जे आहे ते शेवटपर्यंत तर पाहावेच लागतील व चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अपडेट दिली की नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येऊन जाईल. धन्यवाद.